तर मी का म्हणलं, घरी पैसे गिसे आहे का नाही म्हणलं? आता कपडा लत्ता घेणं आहे तर पैसे पाहिजे नाही का?
तर कितीक लागन म्हणावं तसे कपड्याले? आता कपडे घ्यायला किती पैसे लागन तरी अंदाजे?
आता पा, ऐर तर सगळ्याला घ्यास लागते.
तर घ्यास लागन का? आता तशी अयर पद्धत बंदच आहे वाटते ना. आता सगळे जण अयर बंदच केले वाटते ना. काय घ्या लागते अयर नफाई रगवू, एक एक खर्च वाढते ना मग तसा. डायरेक्ट पत्रिकेत लिहून टाकायचं, अयर पद्धत बंद, ना देणे ना घेणे दोन्ही पण.
असं कसं म्हणता हो तुम्ही? एक एक परंपरा का भुलत जायचं का मनाचं?
आता दिलेच पाहिजे असं थोडी ना आहे.
पण कसं आहे, आपल्या घरचं पहिलं लग्न आहे ना शेवटचं लग्न आहे, ते कसं करून टाकू का होते, थोडासा खर्च वाढून फक्त.
ते आहे म्हणा, काय नुसतं पैशाकडे पाहायचं, का कमवून नेतो आपण एवढं का? बरं ठीक आहे, मग अयर घेऊन टाकू.
ते तुम्ही बोलले का का म्हणजे पोरीचे कपडे तुम्ही घेता का आम्ही घेऊ बा म्हणून? तसं जर असेल तर मग बोलून घ्या तुम्ही, आम्ही पोरीचे घेतो म्हणा, तुम्ही पोराचे घ्या म्हणा.
आता पाहू ना, अजून तक माझ्या बोलणं नाही झालं. आणि तो शांताराम येतो म्हणे ना, तर काल आलाच नाही तो. आता आज येते काय का संध्याकाळच्या येतो म्हणे आता.
शांताराम भाऊले समजायला पाहिजे ना, थोडंसं लवकर लवकर घ्यावं नाही का? आता काल येतो येतो म्हणे, आपण वाट पाहत राहिलो ना, आलेच नाही काल.
अरे बदाम, ते तुझ्या रोजा गिजाचे पैसे आता झाले असेल ना जमा? किती जमा झाले आता तुझ्यापाशी?
तर काय सांगू बापाले, ते रोज म्हणलं तर काय महिना किती देत आहे? 9,000 रुपये महिना देत आहे आणि त्याच्यातून उरत काय आहे? अर्धे जास्त तर मी घरी भाजीपाला न असं तसं किराणा आणतो. आणि आता काय सांगू बाबाले रे, मायापाशी जास्त नाही म्हणा, 30,000 रुपये आहे मायापाशी.
आता म्हणजे तुझ्यापाशी जवळ कॅश आहे ना मग तुझ्यापाशी?
हो हो हो, 30,000 रुपये कॅश आहे ना माझ्याजवळ. माझ्याजवळ तर तसे 15,000 रुपये आहे, पण पाटलाले 15,000 रुपये मागास लागणार आता. आता काय सांगून बसलो ना 30,000 रुपये आहे म्हणून.
बरं जमते ना मग, कपड्या लत्त्याचं भागून जाते तुझ्या याच्यामध्ये. मग राहिले सुईले मग मी पाहत बसतो. तुझ्या याच्यात कपड्याचं भागून टाकू आपण मग.
जमते ना, जमते ना, काही हरकत नाही.
बरं तुला का वाटते, होईन 30,000मध्ये कपडा लत्ता आपला पूर्ण?
आता घेतो कसे त्याच्यावर आहे अवलंबून. एकदमच महागाचे घेतले तर मग कसा पुरणार आहे? जराशे अैर कमी ह्याच्यातच घेऊ, कमी पैशावाले, आणि मग पोरीचे गी म्हणून आपल्याकडं तर मग ते जराशे महागच घ्या लागन.
आणि हो, मला लक्षात नव्हतं, ते सोनं गिनं करा लागन ना पोरीले, ते मनी डोरलं गिरलं करा लागन ना, कानातलं नाकातलं.
त्याची चिंता तुम्ही कायले करता? त्याचे पैसे मी जमवून ठेवले ना, रोजाले जाऊ का त्याच्यासाठी जाऊ ना का माझ्या सोनीसाठी मस्त सोनं करीन म्हणून.
बापरे, आईने तर सोन्यासाठी मस्त सोन्यासाठी पैसे जमा करून ठेवले.
तर तरी किती काय हो मग तुझ्याजवळ? मग हे आत्ता कपडे घ्यायला जाऊ तेव्हाच करून टाकू ना सोनं नाणं जे काय आहे ते करायचं.
आता काय हो, मग करून आरामात एक दिवस जाऊ आपण दोघं जण आणि करून टाकू.
तसं म्हणता का? तसंही जमते मग.
बाबा तुमच्या की जवळ आहे ना पैसे का कसं लागते? लागले तर सांगा बरं, मायापाशी आहे म्हणा बँकेमध्ये, मग मी पाहतो जर नसं नसतं.
तसे तर आहे म्हणा माझ्याजवळ, लागले तर सांगीनच आता तुले. अडचण गेली तर कोणाला सांगणार आहो? नाही तर मग उसने गिसने काढा लागन एकदमच स्नूपर गेले तर.
उसने काढायची काही गरज नाही ना, आहे ना आपल्याजवळ, कायले कोणाला मागा लागते.
तेच म्हणलं, नाही तर नसन तर आत्ताच सांग मग, वेळेवर फजिती नाही झाली पाहिजे. मी लावून ठेवतो पैशाचा बजेट.
आहे ना माझ्याजवळ, हाय हाय, काही चिंता नका करू. बापरे, कायची चर्चा चालू आहे बा?
अरे ये ये शांताराम, का राजा, काल तू एवढी वाट पाहिली, आला नाही तू.
आता काय सांगू सुखदेव भाऊ तुम्हाला, काल लय कसं काम होतं थोडंसं, त्याच्यामध्ये अटकून होतो मी. आज झालं ते काम.
आता कसं तू येतो म्हणे म्हणून आम्ही वाट पाहत बसलो राजा, तू या काय याचा पत्ता नाही. फोन लावे बदाम तर फोनही नाही उचले राजा तू.
ते फोन मायावाला सायलेंट मध्ये होता, ते मला काही काढता नाहीये. सायलेंट मध्ये कसा काय गेला का ते.
आणि ते परम्यानं का आगाऊपणा केलं रे मला मग बदाम सांगत होता संध्याकाळी सगळं झाल्यावर, नाही तर तिथंच मी कानाखाली हाणले असते त्याले.
जाऊ दे ना बाबा, ते काय बयाड माणूस आहे तो, आगावच्या काड्या करत राहते गावामध्ये, काम नाही न धंदा त्याले, बिनफालतू कामं करत राहते गावात. ते कसं आहे सुखदेव भाऊ, हे कसं काल पोट्टे जाणारच होते त्याले माराले, पण मी यायले अडवलं, जाऊ द्या म्हणलं, मी सांगतो म्हणलं त्या परम्याला समजून. मग गेलो मी पाटीलनं, मी गेलो समजवाले, तरी तो आगाऊच बोले.
हाणाचं असतं ना मग त्याले धरून तिथंच.
आता कसं विषय वाढवता येत नाही ना आपल्याला, समजूतदारीनं घ्या लागते. तो गधा आहे म्हणून काय आपण गदच व्हायचं का? ते जाऊ द्या म्हणा, निपटला तो विषय. आता सांगा ना मग कुठं जायचं का जायचं तर ठरवा आता तुम्ही सगळेजण आहे इथंच, आता सांगा. तसा लावून देतो मी सोपाराम भाऊले फोन, इथे इथे या बा म्हणून.
आता पाय ना, माया तर विचार होता यवतमाळमध्येच घेऊन टाकू, जास्त काय दूर जाण्यात मजा नाही गौ. मग ते अमरावती की जायचं असलं तर मग स्पेशल गाडी करून जावं लागते आणि त्याचा मग खर्च अगाऊ. त्याच्यापेक्षा आपलं यवतमाळला गेलं आणि घेऊन टाकला कपडा लत्ता सगळा.
हे तर तुमचं म्हणणं झालं हो, पण पोराले आणि पोरीले विचारा लागेल ना, त्याचं काय म्हणणं आहे तर. कसं ते नाराज नाही झाले पाहिजे. आता आम्ही कायचं नाराज, तुम्ही म्हणसान तसं बा, त्याच्यात काय कुठे घेतला तरी सारखंच आपल्याला, तेवढं काय आहे. कसं आहे आपलं एकदम काही हायफाय काम नाही आहे. आपल्या बजेटचा कपडा कुठे भेटते, यवतमाळला भेटते ना अमरावती गेले तर तिथेही भेटते, कुठे भेटते, तसं काहीच नाही. तर कसं आहे त्या पोरीचं आणि तुझे बोलणं झालं असेल ना, कुठं घ्यायचं का घ्यायचं कसं तुम्ही ठरवता, मग सांगत नाही ना, मग आमच्या मतानं घेतलं तर मग तुम्ही नाराज होता. त्याच्यापेक्षा कसं तुम्हाला विचारलेलं बरं राहते. असं काहीच नाही शांताराम भाऊ, आमचं गेमचं तसं काही बोलणं झालं नाही त्याच्या बाऱ्यामध्ये, पण आता तुम्ही म्हणसान तसं ते तिचंही काही म्हणणं नाही तेवढं, ते पण समजूतदारच आहे, जिथं म्हणलं तिथं जमते, काही विषय नाही आहे त्याच्यात. मग ठीक आहे, लावू का मग फोन? तिकडे लावून देतो मग फोन तसा का बा यवतमाळ म्हणताय बा म्हणतो इकडले, तुमचं म्हणणं सांगा. आता जमते ना, बाबाला विचारून घ्या बा काय तर. हा मग जमते ना, लावू का मग फोन सोपाराम भाऊले, सांगून देतो मग यवतमाळात जमून जाते बा म्हणून आपल्याला. असं त्याले जवळ पडते ना आपल्याला जवळ पडते, दोन्ही पार्ट्याले जवळ पडून जाते, काही जास्त दूर जायचं काम नाही.
काय तर बापा कुठं अमरावती फमरावती जात बसता, इथंच घेतलं ना बरं राहते. काय भेटत नाही का यवतमाळले चांगला कपडा? एक नंबरचा कपडा भेटते आता.
बरं लावून दे ना मग, इवायला इथंच बोलून घे, काय ना काय नाही तर आम्ही राहतो इथं, संत्याच्यासोबत बोलणं होऊन जाते.
बरं ठीक आहे मग, एक मिनिट आत्ता लावतो. सोपाराम भाऊ, सोपाराम भाऊ, हां सापडला सापडला.
कोणाचा फोन होय म्हणलं?
शांताराम भाऊचा होय.
राम राम हो सोपाराम भाऊ.
राम राम, राम राम शांताराम भाऊ.
तुमच्या इवायच्या घरी बा बसून बाबा, तेच आता कपडे लत्ते कुठं घ्यायचे म्हणून विषय निघला होता, तर त्याचं म्हणणं आहे यवतमाळले घ्यायचे म्हणे.
जमते ना, जमते ना, आम्हाला सोयीस्कर पडते यवतमाळ म्हणलं तर.
तेच म्हणलं पोराले विचारून घेतलं, त्यांनी म्हणे यवतमाळलेच घ्यायचं म्हणे. आता पोरीले विचारायचं राहिलं बा, तिची गिची काही इच्छा आहे का बा म्हणून.
नाही, तसं काहीच नाही, पोरीची काही इच्छा नाही, तुम्ही जिथं म्हणसान तिथं, त्याच्यात काय आहे.
बरं फोन स्पीकरवरच आहे म्हणलं, बोलून घ्या इवायासोबत.
राम राम हो इवाई बुवा. राम राम, राम राम. आता उद्या घेऊन घेऊ म्हणलं होतं, उद्या कसं फुरसत आहे, आता तुम्हाला फुरसत आहे का नाही तर सांगा बा. आमचा विचार होता उद्या घेऊन घ्यायचा बा म्हणलं कपडे लत्ते जे काय आहे ते.
आम्ही तर वाटच पाहत होतो तुमचा कवा फोन येत आहे म्हणून. आता शांताराम भाऊ म्हणे करतो म्हणे फोन. आता 2 दिवस झाले बा फोनची वाट पाहत आहो. हो तर कसं आहे, आज आला तो शांताराम घरी आपल्या, त्याच्यामुळे म्हणे फोन लावून देऊ म्हणे तिकडं आणि विचारून घेऊ म्हणे कवा घ्यायचे आणि कवा नाही तर, म्हणून लावला आता तुम्हाला फोन. आता कवा घ्यायचे? आता तुम्ही म्हणता ना उद्या घ्यायचे, आम्हाला तशी फुरसतच आहे, आता उद्या घेऊन घेऊ मग. बरं मी का म्हणतो यो बुवा, ते कसं पोराचे तुम्ही घेता का मग आम्हीच घेऊ? आता कायले पोरीचे आम्ही घेऊन घेतो, पोराचे तुम्ही घेऊन घ्या. तेच म्हणलं तुम्हाला विचारलेलं बरं राहते बा म्हणले एक शब्द, नाही तर तुम्ही माणसानं विचारलंही नाही बा. नाही बरोबरच आहे म्हणा तुमचंही पण, एक शब्द विचारायला पाहिजे ना. तसं काही नाही, आमची काही नाराजी नाही. इकडले पोरीचे आम्ही घेऊन घेतो, पोराचे तुम्ही घेऊन घ्या. जमते ना, जमते ना, काही हरकत नाही मग. पोराचे आम्ही घेऊन घेतो, पोरीचे तुम्ही घेऊन घ्या मग. बाकी जेवण घेऊन झालं मग? नाही व्हायचंच आहे, एवढ्या लवकर का हो, 7च तर वाजायचे आहे अजून. तुमचं की झालं का? नाही, आत्ता आत्ता चहा पिलो आम्ही, आता सपरीत मध्ये बसू ना बा. बरं ठीक आहे मग, या मग उद्या येऊन जा. किती वाजेपर्यंत येसान तर मग तसं शांतारामले सकाळी फोन लावा, नाहीतर मग मले लावा. बरं ठीक आहे ना मग, आम्ही इथून निघालो का मग तुम्हाला फोनच करतो ना मग. बरं बोला, हे शांताराम बोलतो म्हणताय, बोलून घ्या याच्यासोबत.
अरे सोपाराम भाऊ, जरासं लवकर निघ जा बरं. ते कसं आता ऊन आहे, जराशी ऊन भडकत आहे म्हणलं दुपारून दुपारून, तर सकाळीच निघून चालले जाऊ. आम्ही इकडून सकाळीच निघतो, तुम्ही थोडंसं जरासं सकाळीच निघ जा तिकडून.
बरं ठीक आहे ना, सकाळी निघतो, त्याच्यात काय.
बरं ठीक आहे मग, आम्ही इकडून सकाळी निघलो लावतोच तुम्हाला फोन. तुम्ही जर निघले लवकर तर मग तुम्ही लावून दे जा एक आम्हाला फोन.
हो ना, हो ना, लावतोच ना.
बरं ठीक आहे मग, या उद्या हा.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
अरे झाबरू, तुले बाबाजीने बोलवलं होतं, पण आता ते कसं सकाळीच गावाला गेले.
हो का, गावाला गेले का? मी म्हणलं बोलवलं बा म्हणून जाऊन या बा म्हणलं, का म्हणते तर.
आता ते काय माहीत बा काय काम होतं तर, आता ते बाबालेच माहीत आहे. आता बाबा आल्यावर सांगन तुले.
बरं आज येईन ना मग, संध्याकाळून येईन मग मी.
आता काय होते का, मुक्काम करते का काय माहीत का, आता संध्याकाळी येऊन पाहिजे म्हणा तू तसा एकदा.
बरं बाबाजी कुठं कोण्या गावाला गेले म्हणलं?
अरे शेगाव नाही का, प्रगट दिन आहे ना आता 2 दिवसामध्ये, तर गेले बा ते दरवर्षी जात असते तिथं सेवा करायले. म्हणून म्हणलं येते का नाही का आज, 2-3 दिवस लागते सध्या त्याले.
हो आता प्रगट दिन झाल्यावरच येईन मग एका दमानं.
कसं आहे, बाबाजीच्यानं जास्त बसणं उठणं होत नाही ना, तर काय माहीत दर्शन घेऊन येईन तर येईन, तरी एकदा संध्याकाळी येऊन पाहिजे ना तू.
बरं ठीक आहे, संध्याकाळी येईन बा मग.
अरे काय म्हणतो बदाम, कसं काय येणं केलं बा?
काय नाही पाटील, काम होतं थोडंसं पैशाचं म्हणून आलो बा.
बहीण आता किती मागते आणि किती नाही का, आता याला कपडे घ्यायला जायचं वाटते ते लग्नासाठी. आता बाबाजी तर गेले गावाले, आता माझ्याजवळ जास्त काही पैसे नाही, आता किती मागते आणि किती नाही का. असं असं पैशासाठी आला का?
हो आता का करता, आता आपल्याला उद्या जायचं आहे ते लग्नासाठी कपडे घ्यायले, तर आता थोडेसे पैसे कमी पडत होते म्हणून म्हणलं मागून घ्या तुम्हाला.
तसं आपलं व्यवहार नीलच आहे म्हणा, तुला मागच्या महिन्याचे मागच्या महिन्यात देऊन दिले ना, तर ह्या महिन्याचे आहे फक्त बाकी तुझे 9,000 रुपये. तर चला ना चला, आतमध्ये चला, बसू मस्त, देऊन देतो तुला तिथं पैसे.
तर पाटील मी काय म्हणलं होतं, जरा अंगावर द्या म्हणलं होतं 6,000 रुपये.
ये बदाम कवाय तसंच आहे राजा, माझ्यापाशी जास्त पैसे नाही ना, एक तर बाबाजी गावाला जाऊन आहे. तुला ह्या महिन्याचे पूर्ण देतो ना, 9च्या 9 हजार रुपये एका दमान देऊन देतो ना.
हो पण कसं आहे, कपडा लत्ता घ्यायचा आहे. मी आता घरी बोलून बसलो का 30,000 रुपये आहे बा म्हणून माझ्याजवळ, 15 माझ्याजवळ आहे आणि 15 तुम्ही द्या, म्हणजे होऊन जाते बरोबर.
असं नाही ना बदाम, कसं आहे, घरच्याला तसं सांगून नाही ठेवायचं पहिले. जर नाही लागला बजेट तर पैशाचा मग का करशील? तसं पहिले सांगून नाही ठेवायचं, जेवढे असले तेवढेच सांगायचं.
आता का करता, बाबानं विचारलं मले, मग मी सांगून दिलं बा 30,000 रुपये आहे म्हणून. का सांगता मग, काम करते तर मग विचार ना एवढे पैसे कुठे गेले म्हणून, म्हणून सांगून दिलं 30,000 रुपये.
बरं बा बरं, आत्ताचे देऊन देतो मी तुला 15,000 रुपये, पण डबल तसं म्हणत नको जाऊ. म्हणजे असं कसं कवा राहते माझ्याजवळ कवा नाही राहत. कसं आज बाबाजी नाही एक तर बरं झालं मापाशी 20,000 रुपये आहे म्हणून, जर नसतेच तर मग मी तुला कुठून दिले असते.
काय राजा पाटील तुम्ही खरंच तुमच्यापाशी आता 20-25 हजार रुपये नाही राहत, कमाल झाली. एवढे मोठे पाटील तुम्ही गावाचे आणि तुमच्यापाशी 20-25 हजार रुपये नाही राहील.
तसं नाही राहत ना झापरू, ते कसं आहे, पैसे आहे आपल्यापाशी, पैशाला काही कमी नाही, पण ते कसं आहे बाबाजी पाशी देत असतो ना मी. आणि कसं ते लॉकरची चाबी राहते बाबाजी जवळ, आपल्या हातात व्यवहार नाही ना पूर्ण.
नाही कसं आहे तुमचं मोठं काम आहे ना, मी म्हणलं असेल तुमच्यापाशी राहतेच खरं 20-25 हजार रुपये सहजच.
खूप झाले 20 एक हजार रुपये राहते, जास्त राहत नाही आपल्याजवळ. तर थांबा बसा तुम्ही इथंच, मी आणतो पैसे.
ते चालले वाटते मग कपडे घ्याले. कुठं जाऊ राहिले बा बदाम भाऊ मग? आता यवतमाळले म्हणे बा, यवतमाळले जातो आता. यवतमाळले का भेटते हो, चांगलं अमरावतीला गेले असते मस्त, पूर्ण कपड्याचा खजिना असता अमरावतीले. आपलं तेवढं हाय पाय काम नाही ना झाबरू, साधारण आहे आपलं काम. कायले जात बसायचं तेवढ्या दूर आगाऊ खर्च करत, भेटते ना यवतमाळातही चांगला कपडा. आता भकम जण यवतमाळातच घेते ना, तसं यवतमाळातही भेटते म्हणा, चांगले चांगले दुकानं झाले आता यवतमाळामध्ये पण. मग कसं आपल्या पूर्ण विदर्भातले लोक कसं लग्नाचा कपडा म्हणलं तर पूर्ण अमरावतीत धावते ना. नागपूरचे लोक सुद्धा अमरावतीला येते, इकडे चंद्रपूर पासूनचे लोक अमरावतीला येते. बरं मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा बरं, तुमच्या इकडे जर लग्न असेल तर तुम्ही कपडा लग्नाचा कुठून घेता? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो, आपल्या लग्नापर्यंत कमसे कम 1000 सबस्क्रायबर झालेच पाहिजे आपले, म्हणजे आपली फॅमिली 1000 सबस्क्रायबरची झालीच पाहिजे. वा वा, आपले व्हिडिओ मस्त शेअर करा आपल्या मित्रांना आणि त्यांना पण सांगा सबस्क्राईब करायला, आणि तुम्ही पण सबस्क्राईब नक्की करा. आता पहा पुढचा व्हिडिओ. आणि ते कमेंटमध्ये नक्की सांगा का तुमच्याकडे लग्नाचा कपडा कुठून घेते, अमरावतीवरून घेते का कुठून घेते, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी काय म्हणतो झाबरू, तू का वावरातच जाणं चालू आहे का? काही दुसरं काम धंदा गिंदा एखादी शोधला का नाही? कंपनीतून आला तेव्हापासून वावरातच जात आहे तू. आता पाहू ना बदाम भाऊ, जसं जसं काम भेटन तसं तसं पाहू. आता सध्या तर वावरातच जाणं चालू आहे बा आपलं. ते बरोबर आहे म्हणा, खेड्यापाड्यामध्ये दुसरं कामच कोणते आहे, फक्त वावरायचे काम आहे.
अरे बदाम, ते पैसे मी तुला ऑनलाईन मारून देतो. ते कॅश आहे तर ते तेवढा 15,000 रुपये भरत नाही. आता माझ्या ऑनलाईनमध्ये आहे 15,000 रुपये, तर ते तुला मारून देतो.
बरं ठीक आहे ना, तसंही जमते. 15,000 रुपये ऑनलाईन मारून द्या.
उद्याच जाऊ राहिली का मग कपडे घ्यायला?
हो, आता उद्याच ठरलं बा. आता त्यांनी येतो म्हणते तिकडे पोरीवाले उद्याच म्हणताय, आता आमचंही उद्याच ठरलं, आता उद्या चाललो बा.
आता उद्या तू कपडे घ्यायला चालला, आता उद्या आपल्याला एका जणाचा नागरटी होतं राजा तेवढं मारायचं.
अरे पाटील, आपण रिकामच आहो ना, मले जमते ना ट्रॅक्टर.
अरे हो वाटते, मी तर विसरलोच होतो राजा, तू आहेस ना. जमते जमते, उद्या येऊन जाजो मग. ते आपल्याला एका जणाचं मारून द्यायचं आहे 5-6 एकर नागर, तर सकाळी येऊन जाजो मग तू.
बरं ठीक आहे ना, उद्या सकाळी येऊन जाईन मग मी. काय राजाभाऊ पाटील, एखाद्या दुसऱ्याला पाहा ना. आता मी घेऊन जात होतो, मला सोबती कोणीच नाही, तर झाबरूला घेऊन जात होतो म्हणलं.
तुले कायले सोबती पाहिजे रे, जा ना एकटाच का होते?
नाही ना पाटील, तुम्हाला नाही माहित ना, तिथं काय माणसं माणसंच राहते मोठे, मला एखादी सोबती तर पाहिजे ना. म्हणलं होतं, आता माझा विचार चालूच होता, आता मी म्हणतो म्हणलं झाबरूले, पण आता तुम्ही पहिले तुम्हीच म्हणून दिलं. आता पहा बा तुम्ही, आता मी का बोलू याच्यात, आता तुम्ही पहा कुठं जाऊ तुम्हीच सांगा आता. आता मी तर पेचात पडलो, आता बदाम सोबत जाऊ का आता पाटील तुमच्या ट्रॅक्टरवर येऊ?
काय ना तू बदाम एखाद्याले 5-6 एकर आहे राजा नागरटी, कमी जास्त असतं तर मीच नाही म्हणलं असतं, पण कसं 5-6 एकर आहे जरासं, नाही तर ट्रॅक्टर उभा राहते ना दिवसभर.
तर तसं म्हणता का? बरं तुमचंही बरोबर आहे म्हणा, दिवसभर ट्रॅक्टर उभा राहते बहीण, 5-6 एकर म्हणजे भक्कम झालं ना नागरटी ते पण.
म्हणलं ना 1300 रुपये एकर नागर चालू आहे ना राजा.
पाहा लागन मग मारुती गिरतीला विचारून पाहा लागन.
ते तर मग एकच नंबर, मारुती तर रिकामाच राहते, त्याचं काय, सकाळी ते दुकान बंदच करते तसं 11 वाजता, मग दिवसभर तर तो रिकामाच राहते.
तर पाहा लागन, एखादी पण सोबती पाहिजे नसते, कसं एकटं एकटं लय हे होते, तेवढे माणसं राहते तिथं, माणसामध्ये आपला काही मेळ लागत नाही. आणि कसं कपडे लत्ते घ्यायचे राहिले, एखादी पोरगं असलं सोबत तर जरासं बरं राहते. बदाम भाऊले आत्तापासूनच लांडगा पाहिजे बा, नवरदेव बुवाले आत्तापासून लांडगा पाहिजेनच नाही का? <laughs> आता तसं नाही रे, पण पाहिजे ना एखादी सोबती झाबरू, म्हणून म्हणलं एखाद्या जणाला नेतो बा. चला मग पाटील, येतो मग मी.
बरं ये ये.
कठीण आहे पण कठीण आहे. किती वेळ झाला, अजून झालीच नाही का हिची तयारी? अहो, झालीच नाही का म्हणलं तयारी? लवकर जायचं आहे ना तिथं सकाळ बकाळ. अजून तू किती उशीर करताय? वाट पाहत असेल ना आपले सगळे जण.
तुमचं काय, टुमकन आंघोळ केली ना पटकन झाले तयार. आम्हाला काही करा लागत का नाही? केस गिस करा लागते का नाही आम्हाला? तुमच्यासारखं आहे का? थांबा, येतोच आहो, थांबा 5 मिनिटं.
मा बहीण यायले अजून किती वेळ लागते रे बा असा? बहीण मामी एक तास झाला ना उभा हो मी इथं, अजून म्हणते तयारीच व्हायची आहे. का राजेश शांताराम भाऊ, किती वेळचा वाट पाहता हो? सगळ्याची तयारी झाली ना, काऊन तुमची व्हायचीच आहे का? नाही ना राजा, माही तर होऊन रेडी हो मी कवांचा, एक तास झाला ना, पण हे शांता मावशीची तुयावाल्या अजून व्हायचीच आहे ना तयारी. आता एक तास झाला मी इथंच उभा हो, अजून व्हायचीच आहे म्हणताय तयारी. मी म्हणलं तुमचीच तयारी व्हायची आहे काय का? मला तसाही उशीर लागतेच ना कवा कवा. आता उशीर म्हणजे सगळे घरचे कामं आटपावा लागन ना पहिले, तवाच निघा लागन ना राजा. काय नाव शांता मावशीले किती वेळ म्हणा अजून बहीण मामी, इथं उशीर होईन ना मग निघालेस. झालं का नाही म्हणलं, अजून किती वेळ लागते, चालायचं नव्हे का?
मला तर पहिलेच म्हणलं होतं, मला पहिले करू द्या. नाही, तुम्ही घुसले ना पहिले अंगधुनीमध्ये. मला काय फक्त आंघोळ केली का बस झालं, मला काय स्वयंपाक गिंपाक करून सगळं करा लागते, तुम्हाला काय?
अरे पण एक एक तास असते का? किती वेळचा वाट पाहता मी, एक तास लागते का? खूप झालं 10 मिनिटामध्ये शो.
हो, तुम्हाला लय माहित आहे, राहू द्या आता तुम्ही. सांग रे बदाम तूच ते शांताराम भाऊले, काय वेळ नाही लागत का मग तयारी करायला?
नाही, तुमचं का चुकून आहे शांता मावशी, तुमचं सबन बरोबर आहे. हे शांताराम भाऊ आगाऊच आहे, वेळ नाही लागत तर काय यायले का समजते तेवढं.
बरोबर तिच्याकडूनच भाग घेऊन बोलतो राजा.
ते जाऊ द्या ना, तुम्ही फोन लावा ना ते तिकडं सासरे बुवाला फोन तर लावून पहा, निघले का नाही म्हणून विचारून घ्या, म्हणजे आपण निघून चाललं जाऊ मग.
राजा बरी आठवण दिली तू ना, मी फोन लावायचा विसरूनच गेलो, त्याचा फोन नाही आला अजून तक.
म्हणून म्हणताव लावा ना फोन. बरं, आत्ता लावतो फोन.
सोपाराम भाऊ निघले का नाही म्हणलं?
अरे शांताराम, निघलो म्हणलं, आत्ताच निघलो एसटीनं. पोचतोस एखादी तासात पोचतोस तिथं.
बरं ठीक आहे, तेच म्हणलं होतं निघले का नाही म्हणून फोन लावून पाहा म्हणलं, तुमचा काही फोन आला नाही.
नाही, बस आत्ताच निघलो गावातून, 5 एक मिनिटं झाली असन. एखादी तासात पोचतोस, मग पोचल्यावर लावतोस फोन तुले.
बरं ठीक आहे, मग आता आम्ही पण निघतो आता, तरी आम्हाला एखादी तास लागते जवळपास.
बरं ठीक आहे मग या, इथं आवाज येत नाही बरोबर एसटीमध्ये.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे. का म्हणे आपले सासरबुवा निघले म्हणे का नाही मग? बस आत्ताच निघलो म्हणे, एसटी नाही आहे ते एखादी तासात पोहोचून जाते. आता आपण निघूच ना, आपण एखादी तासात पोहोचूनच जातो त्याच्या मागं मागं. बरं ठीक आहे मग चला मग. जो जो ते मारुतीला सांगलं होतं ना मी ना, अजून मारुती आला नाही ना. येऊन राहिला येऊन राहिला, कपडे घालत होता, आत्ता आंघोळ केली वाटते त्यानं, येऊ राहिला येऊ राहिला. मी त्याला कालच सांगलं होतं थोडंसं लवकर करजो म्हणून, बिन मामी आत्ता आंघोळ केली म्हणते, कमालच आहे का नाही?
बापा शांतारामची की तयारी दिसताय वाटते कपडे घ्याले. आपल्याला सांगले नाही राजा. जाऊन पास लागन, विचाराच लागन, सुखदेवले जरासा टोला माराच लागन ना, त्याच्याशिवाय थोडी जमणार आहे. काय राजा सुखदेव, आम्हाला सांगत असतं, आम्ही आलो असतो राजा.
काय SP आबाजी खरंच तुम्ही आता ते कपडा घ्यायला चाललो ना, काय लग्न आहे का आजच?
कपडा घ्यायला असो काय असो, एक शब्द आम्हाला बोलवलं असतं तर का झालं असतं, आम्ही काय येणारच होतो का?
अरे बा कपडेच घ्यायला चाललो ना, लग्न नाही ना राजा, काही SP तू काही पण बोलतो का?
बरं जाऊ द्या बा, जाऊ द्या, जा जा जा, तसं काही माझं म्हणणं नाही.
पण आता आगाऊ सोय का नाही, मला बोलावलं नाही म्हणजे कसं बोलावलं नाही? इथं का कपडे घ्यायला बोलवणार आहे का आबाजी तुम्हाला खरंच?
<laughs> अरे मजाक करत होतो मी, मजाक काही समजत नाही का राजा तुम्हाला? मजाक करत होतो मी.
तू बोलला मजा घे राजा SP.
काय मजाक करणं चांगलीच गोष्ट आहे, मजाक करत राहावंच लागते. आता तुमच्यासोबत नाही करू तर कोणासोबत करणार आहोत?
ते बरोबर आहे म्हणा.
बरं चला ना मग, वेळ होत आहे ना, चला निघू, चाललं जाऊ आता.
बरं चला मग.
का राजा त्यासाठी वाट पाहता आम्ही सगळेजण, आता पाय यांनी पुढे गेले, चाल मग आता चाल लवकर.
थोडासा लेट उठलो ना राजा, भाई झोप लागली होती सट्टाहून, भाई थंडी पडताय ना.
चाल बा चाल लवकर चाल.
चला मग.
नमस्कार म्हणलं बाई बुवा. नमस्कार नमस्कार.
नमस्कार हो सोपाराम भाऊ.
नमस्कार शांताराम भाऊ, रामराम जवाई.
राम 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 राम.
चला मग कपडे लत्ते घेऊन घेऊ, बाया जाते पोरीचे ड्रेस घ्याले ना, हे पोराले पाठवून देऊन आपण पाहू मग येतं इकडंच.
ठीक आहे ना, जमते ना मग.
आणि एसटी आल्या का? हो, सकाळची एसटी राहते तर मग चालले आलो आम्ही तिघे जण. बरं चला मग साड्या घेऊन घेऊ पोरीसाठी. आणि मग आता तुम्हाला माहितच असेल ना दुकानं की चांगले. हो हो, सगळंच माहित आहे, चला आता.
मग आता सोयीस्कर सगळे पोरीचे कपडे घेणं झाले आणि पोराचे कपडे घेणं झाले. आता नाराजी गिराजी नाही ना बाई बुवा, चांगले कपडे घेतले ना? आता कायची नाराजी, घेतले ना आता, तुम्ही घेतले चांगले ना, आम्ही घेतले.
तेच म्हणता आता म्हणलं जरासं सगळे कपडे घेणं झाले, मस्त थंड उसाचा रस आता चालू झाला तर एक एक ग्लास होऊ द्या म्हणलं होतं, म्हणून घेऊन आलो तुम्हाला इकडं.
हे बरं केलं ना, आता कसं ऊनही चांगली तपत आहे, हे बरं केलं, जरासं थंडावा चांगलं वाटते जरासं.
तर चला मित्रांनो, बदाम भाऊच्या लग्नाचे तर कपडे आता आज घेणं झाले आहे. आता बदाम भाऊच्या लग्नाची तारीख ते आपण उद्याच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगू. आपल्या चॅनलवरील जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आता भेटू पुढच्या एपिसोडमध्ये नवीन विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.